धुळे मॅरेथॉन सीझन-3ला अभूतपूर्व प्रतिसाद आणि पद्मश्री चैत्राम पवार यांचा सत्कार. भारत हा तरुणांचा देश आहे. देशातील तरुण सुदृढ राहिला तर देश बलवान होतो. याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेलो इंडिया फिट इंडियाचा नारा दिला. याला अनुसरून आणि प्रत्येक तरुणाने आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी नियमितपणे व्यायाम करणे आवश्यक आहे. धुळे पोलीस दल तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद प्रशासन, महापालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित धुळे मॅरेथॉन स्पर्धा 2025 सीझन 3चा उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय आहे, असे प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले. या प्रसंगी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, पद्मश्री चैत्राम पवार, आमदार अनुप भैया अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, विश्वविजेती बॉक्सिंग चॅम्पियन मेरी कोम, अभिनेता अजय पुरकर, विनोदी हास्य कलाकार चेतना भट, श्याम राजपूत, युवा प्रेरणा स्तोत्र व फिटनेस तज्ज्ञ वैभव शिंदे यांच्यासह विविध विभागांचे प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, माध्यम प्रतिनिधी, नागरिक व खेळाडू उपस्थित होते.
मागच्या 3 वर्षापासून दरवर्षी धुळे मॅरेथॉन हा एक जोरदार कार्यक्रम झालेला आहे आणि सुरुवातीला 10-15 हजार, या वर्षी 31,000 लोकांनी सहभागी केलंय. त्या सगळ्या लोकांसाठी आपण अभिनंदन करूया. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी फिट इंडियाचं कॅम्पेन लॉन्च केलं आणि त्या दिवसापासून आपल्या देशाला जर मजबूत करायचं असेल, यशस्वी करायचं असेल, आपल्या देशाची प्रगती करायची असेल, तर देशाचे प्रत्येक नागरिक हे सुदृढ असले पाहिजे, हेल्दी असले पाहिजे, फिट असले पाहिजे, योग्य न्यूट्रिशन घेतलं पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान त्यांनी केलं आणि मला माहीत नाही कुठे कुठे त्याचा प्रतिसाद मिळाला, पण आमच्या धुळे जिल्ह्याच्या प्रशासनाने मात्र प्रतिसाद दिलेला आहे. अत्यंत जोरदार असा कार्यक्रम झाला आहे. अनेक आपल्याकडे ब्रँड अँबॅसिडर आपले उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये
यावेळी केंद्र सरकारने धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा येथील वनसंवर्धक चैत्रामजी पवार यांच्या जल, जंगल, जमीन व सामाजिक क्षेत्रातील कामगिरीची नोंद घेऊन त्यांना पर्यावरण व वनसंवर्धन या क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्याबद्दल त्यांचा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मॅरेथॉनचे सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
मुझे लगता है बहुत.
लोग इंस्पायर हुआ मेरा जर्नी का और मैं और लोगों को इंस्पायर कैसे कर, मूवी में शायद और ज़्यादा रियलिटी जो मैं कर रही हूँ। पार्ट 1 में मेरे को पार्ट 1 में हार्ड वर्क थोड़ा वर्क दिखाया, शायद ये पार्ट 2 बन जाएगा तो जल्दी बन जाएगा, तो जो हार्ड वर्क स्ट्रगल है पूरा ही दिखाएगा और आप लोग बहुत ज़्यादा इंस्पायर हो जाए। देश में बहुत लोग मेरे वजह से इंस्पायर, बहुत बहुत अच्छा लगा। और जो भी स्पेशली वुमेन, बच्चे लोग, गर्ल्स लोग के लिए और वुमेन लोग के लिए मैं ये बोलना चाहे, कभी है मत सोचना हम गर्ल है, हम वुमेन है, बीवी है, बहुत कमज़ोर। नहीं, हम लोग बहुत स्ट्रांग है। Remember, we are strong, okay? ये सोचना, आगे बढ़ना है। मैं जिंदगी में बहुत कुछ, बहुत कुछ झेला है। मैं अभी बताऊंगी तो फिर ये पूरा टाइम आज पूरा निकल जाएगा, ठीक है ना? तो मैं चाहती हूँ कि लड़की लोगों को ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़े और स्पेशली अपना मेंस लोग है, जवान लोग है।